मनुताई खंदारे ह्या आजच्या कार्य कार्यक्रमाला सावित्रीबाई फुले यांच्यावर त्या आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महान स्त्रियांनी बहुजनांचं राज्य यावं म्हणून योगदान दिलं, त्या त्या सर्व महामानवांना, त्या त्या सर्व महान स्त्रियांना प्रथमतः मी अभिवादन करते. तसेच वंदनीय भंते, सन्माननीय व्यासपीठ, उपासक उपासिका यांना माझा क्रांतिकारी जय भीम. ज्या काळी सावित्रीबाईंचा जन्म झाला तो दोनशे वर्षापूर्वीचा काळ होय. त्या काळी समाजाची रचना विषमतेवर आधारित होती. स्त्रियांची स्थिती दुय्यम होती. स्त्री शिक्षणापासून वंचित होती. शिक्षण हे समाजातील काही पांढरपेशी समाजापुरतं मर्यादित होतं. अनेक चालीरीती होत्या. त्यात अस्पृश्यता, सतीची चाल, केशवपन, हुंडा पद्धत, कुमारिका विवाह अशा प्रथेखाली स्त्री भरडली जात होती. स्त्रियांना कोणतेच अधिकार नव्हते. वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीमाईंचा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला. सावित्रीमाई धीट, हुशार आणि कर्तृत्ववान होत्या. सावित्रीमाईंना शिक्षणाचे धडे ज्योतिबांनी दिले. म्हणून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्याच्या बुधवार पेठेत भिडे यांच्या वाड्यात मुलीची पहिली शाळा सुरू झाली आणि स्त्रियांना अत्याचारातून वाचवण्याचे काम सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी केले. ज्या काळी स्त्री घराबाहेर पडली म्हणजे पाप समजले जाई, त्या काळी महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला आणि सावित्रीबाईंनी त्यांना सावलीप्रमाणे साथ दिली. प्रसंगी दगडफेक, शेणमारा सहन केला, पण त्यांनी माघार घेतली नाही, कारण त्यांना माहिती होतं पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते मस्तक कुणापुढे नतमस्तक होत नसतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. जी स्वप्न झोपेत पडतात ती स्वप्न खरी नसतात, जी स्वप्न झोपूच देत नाहीत ती स्वप्न खरी असतात आणि स्वप्न त्यांचीच पूर्ण होतात जे स्वप्न पाहण्याचं धाडस करतात. अशी स्वप्न सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंनी पाहिली होती. म्हणून आज आपल्या माता भगिनी आज आपण शिकताना पाहतोय, ज्यांनी स्त्रियांबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीत काढत स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, स्त्रियांना सन्मानाने जीवन मिळवून दिले. आजची स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. स्त्रियांची जीवनशैली ज्यांनी पूर्णपणे बदलवली अशा स्त्री शिक्षणाचे आराध्य दैवत भारतातील प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. मग सावित्रीबाईच्या शिक्षणाचा तुम्ही काय उपयोग केला? किंवा सावित्रीबाई फुलेने जे शिक्षण दिलं तुम्हाला अंगावर दगड माती झेलून, त्या शिक्षणाचा तुम्ही काय उपयोग केला? फक्त नवऱ्याची सेवा करायला, सत्संगाला जायला, पोथी पुराण वाचता यावे, वैभव लक्ष्मीचे व्रत करता यावे यासाठी सावित्रीमाईने तुम्हाला शिक्षण नाही दिलं. यासाठी सावित्रीमाई फुलेनं हक्काचं सासऱ्याचं घरदार नाही सोडलं. कशासाठी केला सगळा उपद्व्याप? तुम्हाला चांगले पदार्थ नवऱ्याला खाऊ घालता यावे म्हणून, चांगल्या साड्या नेसता याव्या म्हणून, चांगल्या साड्याचे कलर चॉईस करता यावे म्हणून, पार्लरमध्ये जाऊन स्वतःला नटवता यावं म्हणून, मुळात या शिक्षणाचा तुम्ही काय उपयोग केला?
राष्ट्रपिता ज्योतिबा फुले म्हणतात, जे खरं आणि खोटं ओळखण्याची ताकद येते ते शिक्षण असते. जिजाऊ असं म्हणतात, सत्य आणि असत्याला वेगळं करते ते शिक्षण असते. तथागत गौतम बुद्ध असे म्हणतात, सत्य आणि असत्याला वेगळेपण करून सत्याला छाती ठोकपणे स्वीकारण्याची ज्याच्यामध्ये ताकद असते ते शिक्षण असते. मग आम्हाला सुशिक्षित म्हणावं असं मला वाटत नाही, कारण कोणत्याही समाज घडण्याच्या चार पायऱ्या असतात. एक शिक्षित, दुसरं सुशिक्षित, तिसरं सुसंस्कृत आणि चौथं सृजनशील. शिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाचता येतं तो, सुशिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाचता येतं, काय लिहिलं आहे काय वाचलं आहे याच्यावर विचार करता येतो त्याला सुशिक्षित म्हटलं जातं. आणि सुसंस्कृत त्याला म्हटलं जातं ज्याला विचार करता येतो, स्वतःची अशी संस्कृती निर्माण करता येते, स्वतःच्या राजाची संस्कृती निर्माण करता येते, त्याला सुसंस्कृत म्हटलं जातं. आणि सृजनशील त्या समाजाला म्हटलं जातं जो समाज आपला इतिहास विसरत नाही आणि इतिहास घडवत असतो आणि समाजात समाज म्हणून वावरत असतो, त्याला सृजनशील समाज म्हटलं जातं. आम्ही कोणत्या अवस्थेत आहोत आम्हाला काय माहित नाही. आमच्यातील शेतकरी मरतात काय, आमच्यातील विहीर मुली मरतात काय, विहिरीत उड्या टाकून मरतात काय, विष घेऊन मरतात काय, फाशी घेऊन मरतात काय, एवढ्या लवकर आमच्या मुली मरतात काय, एवढ्या लवकर आपण त्यांना निराशित करतो. याचं जर सगळे श्रेय कोणाला जात असेल तर ते आपल्या अज्ञानपणाला जाते, कारण आम्हाला सक्षम असं शिक्षण शिक्षणच भेटलं नाही, त्यामुळे आमचा पाया घडू शकला नाही. आणि कुठलीही इमारत बांधायला घेतल्यानंतर ती लवकर ढासळते, तसे आज आमच्या महिला ढासळायला लागल्या आहेत. म्हणून ज्या सावित्रीमाईंनी आपल्याला शिक्षण दिले त्यांनी लिहिलेलं लिखाण तरी एकदा वाचलं पाहिजे, विचार करायला लागलं लागलं पाहिजे. एका सावित्रीने वडाला फेऱ्या मारायला शिकवले, दुसऱ्या सावित्रीने अज्ञानाच्या फेरीतून बाहेर पडायला शिकवले. पण सत्यवानाच्या सावित्रीपेक्षा फुलेची सावित्री समाजाला कळली असती तर आज देशाचा इतिहास काय वेगळाच असतं. बाईपणाचं दुःख काय असते हे आपल्यापेक्षा जास्त सावित्रीमाईंनी भोगले. आरशात पाहून सांगा की मी सावित्रीबाईंच्या शगल्या शब्दाला जागले. आज आपल्याला काही सोसायचं नाही, काढणारे काढत आहेत, आपल्याला शाळा सुद्धा काढत बसायची नाही. आपल्याला फक्त पुरोगामी तत्वाचा खरा वसा घ्यायचा आहे, एखादा यशवंत घेऊन त्याला आधार द्यायचा आहे. आज सावित्रीमाई असत्या तर त्या एवढेच म्हणाल्या असत्या, स्त्रियांनो मॉलमध्ये जाऊन वेगवेगळं नटण्याचं सामान घेण्यापेक्षा बॅगमध्ये एखादं पुस्तक घ्या, ज्याने अक्षर गिरवून माणसाच्या अंधारमय जीवनात प्रकाश निर्माण होईल. त्या प्रकाश निर्माण करणाऱ्या सावित्रीची आज समाजाला जास्त गरज आहे. आपण खरंच सावित्रीबाईंना मानतो का, तिच्या विचारावर चालतो का, हा प्रश्न स्वतःला विचारा. एवढं बोलून माझे भाषण संपवते. जय भीम.